नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन, सातवा वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. तर सविस्तर वृत्त जाणून घेऊया. कुणाचे भत्ते निघणार आहेत हे कळण्याकरिता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील सर्व आस्थापनेवरील बदली झालेल्या कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके अदा करण्याकरिता आदेशित करण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षक संचालनालय पुणे कार्यालयामार्फत दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व विविध महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, कटक मंडळे येथून एकतर्फी पतीपत्नी एकत्रीकरणातून आंतरजिल्हा बदलीने महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, कटक मंडळे क्षेत्रात बदली झालेल्या शिक्षकांचे थकीत वेतन देयके, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते, वैद्यकीय देयके, वरिष्ठ निवड श्रेणी फरक, रजा वेतन व इतर थकीत देयके अदा करण्याकरिता आदेशित करण्यात आलेले आहेत. यानुसार थकीत वेतन, थकीत वेतन, वेतनश्रेणी, महागाई भत्ता, रजा वेतन तसेच सातव्या वेतन आयोगाचे हप्ते याचबरोबर वैद्यकीय देयके अंतर्भूत आहेत. याबाबत महाराष्ट्र राज्य महानगरपालिका व नगरपालिका प्राथमिक शिक्षक संघ यांचे राज्याध्यक्ष यांनी दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या पत्रानुसार सदर कार्यवाही करण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालक प्राथमिक यांच्याकडून राज्यातील सर्व उप विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आलेले आहेत. या संदर्भात प्राथमिक शिक्षण संचालकामार्फत दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक याप्रमाणे आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. याचाच अर्थ एक मित्र हो की ज्यांची बदली होऊन झालेली आहे आणि ज्यांचे वेतन आता अडलेले आहे, या सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन आता मात्र निघण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. ही बातमी जर महत्त्वपूर्ण वाटली असेल मित्र हो तर व्हिडिओ पटकन लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना लाभ मिळू द्या आणि विनंती आहे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.